आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक असलेल्या रानभाज्यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी रामटेक येथे एका अनोख्या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रानभाजी महोत्सवात 50हून अधिक प्रकारच्या भाज्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले. याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊया. नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे कृषी विभाग आणि आत्मा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे उद्घाटन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. या महोत्सवामध्ये स्थानिक महिला शेतकऱ्यांनी विशेष सहभाग घेतला होता. त्यांनी काटवल, अंबाडी, सुरण, मठभाजी, करवंद आणि धोपयपट्टी अशा 50 पेक्षा जास्त प्रकारच्या रानभाज्यांचे प्रदर्शन भरवले होते. या भाज्या केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहेत. या कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत काही महिला शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून रानभाज्यांचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
आपण आत्मा आणि कृषी विभाग अंतर्गत यांच्या संयुक्त विद्यमानाने रानभाजी महोत्सव साजरा केलेला आहे. तरी सदर तालुकास्तरीय रानभाजी महोत्सवाला माननीय राज्य कृषी मंत्री जयस्वाल साहेब यांनी उपस्थिती दर्शवली, तसेच त्यांनी अनमोल मार्गदर्शन केले. यावर्षी रानभाजी महोत्सवाला जवळपास 50 स्टॉल उपलब्ध झालेले आहेत, ज्यामध्ये अतिशय दुर्मिळ अशा भाज्या तसेच आपल्या दैनंदिन जेवणामध्ये येणाऱ्या भाज्या त्यांनी दर्शवलेल्या आहेत, डिस्प्लेला ठेवलेल्या आहेत, तसेच विक्रीसाठी पण ठेवलेल्या आहेत. वास्तविक पाहता या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण रानभाज्या म्हणजे ज्या दुर्मिळ डोंगर दऱ्यातून मिळणाऱ्या भाज्या लुप्त होत चाललेल्या आहेत, तर आपल्या पुढच्या पिढीला याची माहिती मिळावी म्हणून याचा हा मोटो डोळ्यासमोर ठेवून आपण हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे.
रामटेक येथील रानभाजी महोत्सव ज्याने शहरी लोकांना रानभाज्यांचे महत्त्व पटवून दिलेत आणि महिला शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना प्रोत्साहन दिलेत.